ओय भाई क्या रे, <laughs> बघतोस काय रागानं?
Oh, no, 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 no.
entry मारले भावानं. काय दारू प्यायची तुला? हे असं काय मागू नकोस. हा
बरोबर म्हैशींबरोबर.
हा मी याला असतो, चल तूच मग एक मोठी म्हैस आहेस तरी पोच.
पोच दिली.
होय. नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालोय क्लासला. क्लासला जाऊन बघूया तिथं काय बोलतात. साई आणि विराज इथंच आहेत, तर जाऊ क्लासला, बघू ते काय बोलतायत, कुठं जायचं शूटिंग करण्यासाठी. तर भेटूया क्लासला गेल्यावर. vloging साई वाट बघून कंटाळा झाला, अर्धा एक तास झाला थांबला इथे. शिव्या घालणार आता जाऊन.
याला अर्धा तास झाला येतोय येतोय बोलायला.
जायचं क्लासला,
आता काय वाजलं तर किती येतं, काय करायचं जाऊन जिम खुलली आणि जाऊया.
क्लासला जाऊया.
असं काय अर्धा तास करून जातो.
चल तर चला जाऊया आता क्लासला. विराज येईपर्यंत वाट बघू, नंतर जाऊ पुढं.
उद्याच्या 5:45 येणार आहे.
तर निघालोय ब्लॉगिंग शूट करण्यासाठी. गेला धुरळा उडवत गेला सगळा.
बघ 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 बघ.
हॅवी रायडर आहे तू बा, आपल्या यासारखं काय जमणार नाही.
एकमवाल्याच्या पार्सल मध्ये घुसली, एकमवाल्याच्या पार्सल मध्ये घुसली.
जायचं कुठे शूट करायला?
तू गेलाय तर मला पण नाही माहित कुठे जायचं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
त्याच्या आरोप करण्यासाठी. अरे पोस्टात गेलो होतो ना तेव्हा 2 मिनिटं उशीर झाला. अरे पॅन कार्ड माझा आलाय सांगू कधी?
आला काय?
2 तारखेला आलाय. हा, अजून काय पोस्टमध्ये माझ्या घरात दिलीच नाही, काय नाही.
हा
मग मी काल ID वगैरे ट्रॅक केली, दाखवतोय तुमचा डिलिव्हर 2 तारखेलाच झालाय. आता काय बोलायचं?
मग दिलं ना काय आता?
हा, अरे घरातच नव्हतं.
दिलं ना काय गेल्यावर?
जायला पाहिजे ना रे,
जाताना बघ आता आपल्या दुपारच होईल जायला.
जातानाच बघायला लागेल. 2 तारखेला आलाय म्हणजे आता
5 तारीख आहे, 5 तारीख आज. हा काय इथे शूट करणार आहेस की काय? सावली थांबलाय तू, पुढे चल. काय दारू प्यायची तुला? हे असं काय मागू नकोस. हा
बरोबर म्हैशींबरोबर.
हा मी याला असतो, चल तूच मग एक मोठी म्हैस आहेस. <laughs>
स्क्रिप्ट असली तर आता करू. तुमच्याकडे स्क्रिप्ट रेडी आहे काय सांग.
बघूया आपण. तर आपण जाऊन स्पॉटवर घेऊ डायरेक्ट. नंतर काय ठरणार नाही कुठं शूट करायचं, कुठं करायचं नाही, कुठं कुठं शूट करायचं काय ठरणार नाही. आपण डायरेक्ट तिथे जाऊनच घेऊया.
माझी भेटून या की
आधी तिकडं तिकडे इथे जागा कुठे आहे आपल्याला शूट करायला?
मोठं जायला पण भेटून येऊया त्याला.
हो, जागा कुठे आहे आपल्याला शूट करायला?
इथंच आहे काय दुसरा कुठं आहे?
काय काय काय
कुठं जाणार? इथंच ना, दुसरा काय आहे?
इथं इथं कुठे जागा अडचणीत
पुढं कुठं जाणार आहे? पुढं काय खाण आहे शेवटला, पुढं काय रोड लाल रस्ता आहे.
हा.
आज एक झाडाचं ठिकाण आहे, पुढं काय झाडा नाहीत काय नाही.
इथं काय शूट करणार आहे?
पुढं हाय पण बाग आहे, बाग आहे.
आला झाला पण पिक्चर डाउनलोड पटकन.
कधीपासून करतोय मी याला? कधीपासून नाही, मी विचारायला आहे.
आल्यापासून करत असत.
मग बरा झाला ना लवकर आलास म्हणून.
काय राणी, मी आत नाही गेलो.
मग मला माहिती होता आतमध्ये गेला की फसलाच बोललो, आतमध्ये गेलास तर मग गेला.
मी तुम्हाला बाहेरच नका सांगितलं ना, मी मुद्दामच राहिलो होतो बाहेर.
त्यांचं काय ठरणार नाही शूट बीट करायचं. शूट केल्यावर आपण बघू. इथं आपला आता व्हिडिओ शूटिंग सुरू आहे रील्सची.
मला
स्टोरीसाठी कर ना भाई, स्टोरीसाठी व्हिडिओ कर ना.
स्टोरी म्हणजे स्टोरीसाठी म्हणजे
स्टोरीसाठी म्हणजे स्टोरीसाठी व्हिडिओ.
व्हिडिओ
एक काम कर ना, स्टोरीसाठी एक व्हिडिओ करा ना.
काय समजलं नाही मला.
म्हणजे
हा हा, म्हणजे सुरू आहे ना आपली रेकॉर्डिंग.
म्हणजे आपण आता व्हिडिओ स्टोरीला टाकायला रे, video shooting on.
हा वाईट वेळ आहे काय?
हा BTS BTS BTS
20.
20 आहे.
म्हणजे बिहाइंड the scene.
Yes.
हा ह्याच्याकडे देस,
ओए भाई क्या रे
काय हा काय दे
त्याच्याकडे मोबाईल देस, तोच करेल.
काय करू मी?
ना
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को।
लवकर या. ते कुठे जायचं आपल्याला?
आता जायचं म्हैशींच्या वाड्यात.
चला आता जायचं म्हशींच्या वाड्यात.
हे बघा आमच्या मावशी तिथंच आहे, मावशी आमच्या तिथंच आहे.
साई साई शूटिंग इथं साईची मावशी तुम्ही बघू शकता, इथंच आहे प्रॉपर. त्या साईची, ही साईची मावशी, साईच्या मावशी त्या सगळ्या.
काकांना आधी विचारा, आधी काकांना विचारा.
आणि ओनर हा रील्स बनवण्यासाठी काकांना विचारावं लागेल, त्यासाठी आता काकांना जरा विचारतो आणि बघू मग काय होतंय.
ए रे काकांना विचारा आधी, चालेल काय?
चला
हे बघ इथं काका
चला तर आता जाऊया शूट करण्यासाठी
हा
ते बघायला पाहिजे रे, पण
थोडंसं रील्सचं
बघणार
नाही बघितलं ना.
आणि
नाही बघितलं की बघू काय विचार
बघू काय होतंय.
विचार काहीतरी.
चल
काका एक व्हिडिओ शूट करू शकतो काय?
व्हिडिओ शूट करायला आपल्या परमिशन भेटले यांच्याकडून, जाऊया तर व्हिडिओ शूट करायला.
ए भाई ये
काय काय भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, subscribe, like, share and subscribe.
like Share करा.
भाव बोललाय ना मग करायचं.
जरा घाबरते.
साई बघा अंगावर बिंगावर येईल मारायला. आधी ती पिसळलेली दिसते बाई.
माझी तर पडली.
पळू काय, मीच पाठी आहे, थांबा जरा.
मला काय नाही.
तिकडनं जा तुम्ही, तिकडनं जा ना.
तिकडनं देऊ. चल आता, आता ठेव तू.
हे
नाही आम्हाला ही
नाही, फक्त हिला फक्त एक व्हिडिओ काढायचा छोटा.
तरी पोच होय.
घाबरवली.
ही हा भया.
मी पोच दिली बोललो, ती पळाली डायरेक्ट.
लवकर लवकर घ्या राणी त्यांना.
आता एक रीलची शूटिंग झाली आहे, दुसरी रीलची शूटिंग करण्यासाठी चला. कुठं जायचं रे?
ए बघ, झोपलेले चांगले गावले होते रे पण.
कोण कोण? ए हे बघ, हे बघ, मी यायला होतो. काय ना तुमच्या होणार मेल्यांनो. नको हे उठले ते नको, पिसळते पिसळते अंगावर येते.
नाही नाही, काय काय करणार नाही. विराज, गाडी घेऊन तसंच पुढे जरा की मग आपण म्हैशीलाच घेऊया, म्हैशीलाच घेऊया की
नको, म्हशीलाच घेऊया. उगाच त्यांची पण नाही इलाज होईल.
म्हैशीचा भारी आला रे पण थोडा.
तोच घेऊया,
बघतोस काय रागानं एंट्री मारले भावानं.
तोच घेऊया. आणि आपण तो त्याच्यात सेम होईल ना, मग त्यांनी पण कुत्र्याला बघितलं.
मग आपण हे दाखवतो माहितीये ना, खूप म्हणजे प्राण्यांवर प्रेम दाखवताना ते व्हिडिओ असतात, रील्स, तसं करूया काय?
हे इथं वाव काय बोलतोस काय.
पण आपला कंटेंट वेगळा होईल, आपला कॉमेडीचा होईल ना.
तर यांचं काय मला वाटत नाही आजच्याला होईल.
मग थोडा आपण काहीतरी समाज माध्यम ते पण
आज इथं पण जरा टाइमपास करतील आणि मला बोलतील नाही तिकडे जाऊया दुसरीकडे जाऊया.
गँग आहे, गँग आहे जो.
बघूया आता.
अरे पशुप्रेमी पण दाखवतो.
पशुप्रेमी बोलतायत, पशुप्रेमी दाखवूया. तर बघूया यांचं काय होतंय नंतर आपण एका. आता आंबेच्या रोडची शूटिंग झालेली आहे. आता निघालो आम्ही गोरा फाट्यावर. तुम्हाला माहिती नसतं गोरा फाटा कुठे आहे, दाखवतो आता. पहिल्यांदा चालू तर सगळ्यांनाच मजा येते.
तर बा आता हल्ली गाडी नाही ना.
ते दोघं येतात पाठून एकदम आरामात, दिसत पण नाही आता. चल जाऊ आपण पुढं, दुकानात जायचंय जरा. साई इथं आता आपले लाल करतोय. आता ही व्हिडिओ बघू दे.
दादून बघितलं, दादू शिवाय
दादाला पण दाखवतो, थांब, बघितलीच पाहिजे. लय अजून वाजव.
गाडी भेटणार नाही.
अब हे मेरे मुट्ठी में है. कधी पण येतील ते.
काय माहिती.
सायलेन्सर लावून घेतात ना त्या लोकांना दाखवायला आमच्या बुलेट आहे.
मग येड्या बोलेड्या दाखवायला पाहिजे.
ओरिजिनल बुलेटला नसतं असं लायसन, लायसन
नाही, त्यांचा साऊंड आहे.
साई तोंड बघ कसं.
त्यांच्याकडनं चाललेलं.
जा मारतोस ना, राऊंड मारतोस नाही, जा लवकर ये मग.
नाही नाही, मला बुलेटचा शॉप नाही. एमटी बिमटी ॲक्च्युली नेली.
रोड बाईक.
हां, तुला माहित त्यांचं ब्रेक टाइमवर लागत नाही, हे जड गाड्या ना.
मला सगळ्या माहिती आहे. मला सगळ्या गाड्या आवडतात.
मला सगळे आवडतात.
चल भाया, तुलाच काढायचं आहे, तू पण आहे.
मी कुठं नाही बोलले मला नाही आवडत.
ए नीट वाटतंय ना पुढचं बघ जरा, पुसायची गरज आहे.
चला तर जरा आता जरा फोटोशूट करायचे, बघू नंतर ना.
तुला पुसायची गरज आहे राहण्याची.
नको बोलतायत पण साई तुला चष्म्याची गरजच नाही, तुला चष्मा आधीपासूनच आहे.
नाही
चुप.
ओ पोचा मार.
तू टी शर्ट दे ना ती छापलेली सोसायला.
कुठली घे ना ह्याने पोस.
हे नको, आपल्याला एक्सपिरियन्स आहे ना म्हणून सांगतो. ते टी शर्टचा एक्सपिरियन्स आहे.
गाडी पुसून आणलेली आहे.
बर थांब.
ते धर हा, विराज.
चला तर जरा, तर तुम्ही बोलला तर आपल्या व्हिडिओ एवढ्या येत का नाहीत, लय दिवसातून येतात ना, काय बोलतोय मी. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बोलत असाल की आपले व्हिडिओ एवढ्या दिवसातून येत का नाहीत, तर काय आहे की आमचे व्हिडिओ बनवण्यासाठी आहे ना आम्हाला फक्त मिळतो आठवड्यातून एकच दिवस, तो पण शनिवार रविवार, आणि त्या दिवशी आम्ही सगळे फ्री असतो, म्हणजे आम्ही दोघं फ्री असतो, बाकी दोघं हे दोघं आहेत नाही, दोघं एक गाडी बसा आणि एक फोटो काढतोय, ते ऑल टाईम फ्री असतात. फक्त आम्ही दोघं कॉलेज जातो, ITI करतोय आणि मी कॉलेज करतोय, त्यामुळे आम्हाला काही टाईम भेटत नाही. त्यामुळे आमचं आठवड्यातून फक्त एक किंवा दोनच व्हिडिओ येतात, त्यामुळे आम्हाला जास्त व्हिडिओ टाकता येत नाहीत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.